या ठिकाणी देवराव लांडे यांच्या वाढदिवसाला मिरवणूक निघाली होती. त्यानंतर आपल्याच झांज पथकामधले एक एकवीस वर्षीय मुलगा त्या डीजेच्या गाडीखाली येऊन दगावला गेला आहे. त्याबद्दल हे कुटुंब पूर्ण गरीब वेळ आली आहे. तर आपण समाज बांधवांना काय आवाहन कराल आपण?
आम्ही समाज बांधवांना असं आवाहन करू की हे कुटुंब म्हणजे ते त्यांचा मुलगा एकूण तर एक आदित्य सुरेश काळे, वय वर्ष एकवीस, यांचं म्हणजे दुर्दैवी निधन झालेलं आहे. त्या आम्ही समाज बांधवाला असं सांगू की जी होईन ती शक्य आपल्याला जसं जमन तसं त्यांना मदत करावी. आम्ही त्यांचा Q R code, PhonePe number तुम्हाला देतो.
ज्यावेळेस ती घटना घडली त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी होते, कशी घटना घडली ती?
आम्ही साधारणतः एक बारा वाजता मिरवणूक म्हणजे साडेबाराला मिरवणूक चालू झाली. तिथपासून आम्ही ते लांडेंच्या बंगल्यापासून तर मार्केटपर्यंत वाजवीत आलो. आम्ही आमच्या पुढे एक ताफा होता, त्यांच्या पाठीमागं आम्ही होतो, आमच्या पाठीमागं डी जेची गाडी होती. आम्ही पुढं वाजवीत निघालो होतो. मग गाडी नुटन झाली असं आम्हाला वाटतंय, ढाळाला होती. आम्ही पुढं असताना मग आम्हाला मागून गाडी आलेली काही कळालंच नाही. त्यात मग दुर्दैवी घटना घडलेली आहे.
त्या ठिकाणी असं सांगितलं जातं की गाडी गाडीचे ब्रेक फेल झाले होते.
नाही, गाडी बंद होती आम्हाला असं तर वाटतंय बा. ब्रेक फेल म्हणजे त्यांचं एक कारण झालं असं सांगायला. आमच्या मते ती नुटन होऊन ढाळाला असल्यामुळं नुटन होऊन ती खाली आली. अजून दुर्दैवी घटना घडली असती.
ह्या सर्व घटना जी घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. एकुलता एक मुलगा आज तो गेलेला आहे आणि याबद्दल लांडेंनी तुमच्या संग काही संपर्क साधला होता का?
नाही, आजपर्यंत तर त्यांनी आमच्या संग संग म्हणजे संपर्क साधलेलाच नाही. आम्हाला वाटत होते बुवा ते आपले आदिवासी समाजाचे नेते आहेत, ते भेट देतील.
मग त्यांच्या परिवारातले कोणी काय तुम्हाला संपर्क केला फोनवरती, काय बाबा मदत वगैरे आम्ही देऊ?
नाही, आजपर्यंत तर नाही, काही मदत तर नाही, काय नाही, काय नाही. त्यांनी मदत करायला पाहिजे होती आम्हाला,
हां,
ती काही झाली नाही.
आता याच्यामध्ये जे काही आरोपी त्यांनी केलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांचा मुलगा देखील आरोपी केलेला आहे, अमोल लांडे, तो डी जे मालक आहे, तो ड्रायव्हर आहे आणि देवराव लांडे आहेत.
हां.
असे चार आरोपी त्यांनी आरोपी केलेले आहेत. आणि मग
संपर्क तर म्हणजे कोणीच केलेला नाही आम्हाला.
संपर्क अजून झाला नाही तुम्हाला?
हां,
मग त्यांचे जे काय लांडे साहेब लांड्यांचे जे काही हे आहेत समर्थक आहेत, समर्थकांनी तुमच्यापर्यंत एखादा मेसेज पण दिला नाही का?
त्यांचे हां समर्थक म्हणजे त्यांचे कार्यकर्ते त्यांनी नाही नाही.
त्यांचे समर्थक कार्यकर्ते हे कोणीच आम्हाला अजून भेटले नाही, काही नाही, काही नाही. मी चौकशीच केली नाही.
हं, हं.
नाही नाही आता घटना ते आपले समोरच घडलेली आहे आणि त्यांना अडकवण्याचा विषयच नाही ना.
हं, हं.
घटनाच तशी घडलेली आहे दुर्दैवी, त्यांना अडकवण्याचा म्हणजे असा तर आम्ही सर्वसाधारण माणसं आहेत.
बरोबर.
नाही येत म्हणजे राजकारण करण्यासारखं काही म्हणजे तथ्यच नाही ना.
हं, हं.
दुर्दैवी घटना घडल्यावर राजकारण करणं हे चुकीचं असतं ना.
बरोबर. अ, आपणही त्या ठिकाणी होता. अ, क-
काय आम्हाला काय कळालंच नाही. ही गाडी एकदम फास अंगावरती आली ना.
हां.
आता कोण गेलं आणि कोण नाही ते आम्हाला काही एवढ्या झटक्यात काय कळालंच नाही. आम्हाला सुद्धा ठोकारलं होतं त्या गाडीने.
हं, हं.
नंतर काय ते दवाखान्याची सगळी गडबड होती आमची. देवराम लांडे सारखाच म्हणत होता, गाडी जाऊन द्या पुढे, गाडी जाऊ द्या. दुसरं काय आता सांगणार आहे.
आपण अ, काय आव्हान कराल कराल समाजाला कराल?
समाजाला आव्हान काय करणार आहे? गरीब कुटुंब आम्ही सगळे मोलमजुरी करणारी माणसं आहे. तीनशे रुपये रोज आम्हाला आहे.
हं.
आता जेवढी मदत करता येईल तेवढी मोठाले कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे. देवराम लांड्याने उलट कापलं असतं तरी त्यांनी आदिवासी आहे म्हणून त्यांनी यायलाच लागत होतं. काय त्यांना आमच्या लोकांनी काय कापलं नसतं इथं. त्यांनी काय जाणून बुजून ही गोष्ट केलेली नाही देवराम लांड्याने. पण त्यांनी असं करायला नव्हतं लागत. त्यांनी कमीत कमी भेट तरी घ्यायला लागत होती त्यांच्या घरच्यांनी कोणी.
हं, हं.
हो, आता काय संत मंडळींनी काही मदत केली तर चांगलीच आहे. काही ज्याच्या हातात येईल तसं त्यांनी सेवा करावी. बरोबर.
हां.
हा मुलगा निरंकारी म- कुटुंबाचा मुलगा आहे.
हं, हं.
आणि आपले जेवढे सत्संगातले जेवढे जुन्नर तालुक्यात आहेत त्यांनी बुवा थो फुल नाही फुलाची पाकळी ही मदत करावी.
हं, हं. हं, बोला.